म्हणजे ICU बेडमध्ये जे काही सुखसुविधा लागतात त्या सर्व काही इथं आहेत आपल्याकडे. त्यानंतर तिकडे वायरलेस पोर्टेबल x ray machine आहे, जी डायरेक्ट इमेज आपल्या लॅपटॉपवर पाठवून देते. त्यानंतर सर इकडे सर लेझर थेरपी मशीन पण आहे. म्हणजे कोणतीही जखम किंवा आर्थरायटिस, आतमध्ये जखम केवढी आहे ही थेरपीनुसार आपल्याला रिकवर करता येतं. त्याचप्रमाणे आपल्याकडे ECG machine, otoscope, arthroscope, laryngoscope सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जेव्हा कोणताही वाईल्ड ॲनिमल जेव्हा इथं येतो तेव्हा आपण त्याच्या म्हणजे नखशिखांत पूर्ण तपासणी आपण इथं करतो. म्हणजे त्याचे डोळे, कान, नख या सगळ्या गोष्टीची आपण तपासणी इथं करतो. आणि हे जे मशीन आहे ही गॅसेस अनस्थेशिया मशीन आहे. याच्यामध्ये सगळंच आहे, जे ऑक्सिजन आहे, व्हेंटिलेटर आहे. आणि ही मशीनचा उपयोग आपण याच्यासाठी करतो की कोणती जरी सर्जरी असेल तर सर्जरी ही जर जास्त वेळ चालवायची असेल किंवा जास्त वेळ लागत असेल त्या सर्जरीला, तर परत परत त्याला इंजेक्शन देऊन झोपवण्याची गरज नाही आहे. हा गॅस हा एक अनस्थेटिक गॅस आहे. त्याच्या नाकाला इव्हॅपोरेट झाल्यानंतर तो ऑटोमॅटिक आपल्याला जेवढा वेळ आपल्याला त्याला झोपवायचा आहे, जेवढा वेळ सर्जरी.
किती ट्रीट केली इथं आतापर्यंत?
सर आत्तापर्यंत भरपूर केले सर, जवळपास एक 15-16 तरी केले.
रेकॉर्ड आहे सर इथे.
एका बिबट्याचे डोळे गेले, त्याचे परत येतील का नाही येणार?
नाही सर, तो कारण डोळे जाणं हा मेंदूचा एक डिसऑर्डर आहे. कारण जिथं मेंदूचा डोळे कंट्रोल करणारा जो भाग आहे त्याच्यावर जर आघात झाला तो, आणि ब्रेनचे टिश्यू एक असे असतात की वन्स डॅमेज नो रिकवर sir, त्याला रिकरन्स नसतं ब्रेनच्या टिश्यूला. एकदा डॅमेज झाले की ते डॅमेजेस असतात.
नाही, समजा ब्लड सॅम्पल आणि लॅबोरेटरी ते कुठे आहे?
असं आहे सर,
तिकडे आहे.
आहे का आपल्याकडे?
पलीकडे आहे लॅबोरेटरी आहे. लॅबोरेटरीमध्ये सुद्धा आपल्याकडे म्हणजे एक रोग निदान करण्यासाठी ज्या काही टेस्ट आवश्यक आहेत त्या सगळ्या आहेत.
तिकडं तिकडं दाखवा ना.
हा, ते महत्वाचं आहे.
दोन चार इक्विपमेंट आहेत महत्वाचे.
आता इथं काय फ्रेशली कॉट आहे का इथं?
बीबी आहेत ना इकडे.
नाही, त्याच्यामध्ये हे पण आहे ना, ICU पण केलेलं आहे.
वॉर्डमध्ये आहेत. ICU मध्ये हेच आहे. ऑपरेशन थिएटर आहे.
त्याच्यानंतर 2-4 दिवस.
ही वार्ड आहे.
आपण सर सॅनिटाईज केलेलं आहे आणि जास्त लोक नको आहेत,
डिस्टर्ब होईल ते.
जास्त लोक नको आहेत.
बंद बंद.
आता ऐका.
आहे. काय दाखवते?
हां सर, सर पुढे सर.
कोण जाऊन
वास येतो, वास वास.
लपून बसले असते.
कुठे इथं आहे?
हां, इथं एक मादी आहे, तिला जे दोन पिल्लं झाले. कारण ॲक्च्युली आपण इकडं आम्हीच येण्याचं टाळतो, कारण का तर ही मादी खूप अग्रेसिव्ह आहे सर. कारण हिले पिल्लं छोटे आहेत आणि ही अतिशय अग्रेसिव्ह असल्यामुळं कोणत्याही माणसाचा हे आल्यामुळं ती अचानक अग्रेसिव्ह होऊन भिंतीला धडक मारण्याची, याला धडक मारते, पण तिला इंजुरी होण्याची जास्त शक्यता आहे.
याला धडक मारते. इजा होते
आणि सर हां, आत्ता आहे ती इथून दिसेल तुम्हाला
आता आहे का पण आतमध्ये आहे का?
ते कोपऱ्यात आहे. ते बघा, शेपूट दिसतंय, शेपूट दिसतंय.
कोपऱ्यातून, त्या कोपऱ्यामध्ये बसतात ते लपून.
आहे आहे आहे.
ही मादी आणि तिला दोन पिल्लं आहे तिला.
ठीक आहे, म्हणजे असं वेळ आपण त्यांच्यासाठी केलेलं आहे,
<laughs>
हा,
म्हणजे स्पेशली त्यांची व्यवस्था केलेली आहे आपण.
हो सर, हो सर.
कोपऱ्यात आहे.
डिस्टर्ब झाल्यावर अजून ॲग्रेसिव्ह होत असेल.
हां,
चलो.
हे OPD type ठेवलंय आपण.
हा, उपयोग आहे.
इथं हे एवढंच होतं आधी. बाहेरचं डे केजेस आपण आता गेल्या वर्षी केले, म्हणजे बाहेर पण सोडता येतं,
याच्यात नाही काही.
हा, मी आलो तेव्हा ते नव्हतं.
मोकळ्यामध्ये पण सोडता येते त्यांना.
मी आलो तेव्हा ते नव्हतं.
ही ट्रीटमेंट रूम आहे
नाही, त्याच्यात नाही.
काढू नका व्हिडिओ हा, तसं काही काढू नका, अलाउड नाही ते.
बिबट्याचे नका.
हां,
बिबट्या नका घेऊ व्हिडिओत.
ही एक मादी आहे.
आता हे खरं म्हणजे आपल्याला जागा नाही म्हणून हे इकडं आहे. आता सगळे हिलिंग म्हणजे ट्रीटमेंट होऊन आता तयार आहे ते बाहेर जायला.
काय त्याचं एज काय असेल आता?
कंप्लीट होऊन 2-3 वर्ष, 3-4 वर्ष त्याचे आहे साधारण, 3 ते 4 वर्ष.
हो सर, 3 ते 4 वर्षाची.
इथं काय आणलेलं? इकडे काय आणले?
ट्रीटमेंट चालू.
ट्रीटमेंटसाठी आणलेले आहे.
लागला असं.
ती स्वतः तिची शेपूट खाल्ली आहे तिने. तिची शेपूट जो पुढचा जो टिप पॉईंट आहे ना, ती स्वतःच खाल्लाय तिने, त्यामुळे तिचं पूर्ण ट्रीटमेंट झालं, ती पूर्ण जखम आता रिकवर झाली.
She is ready to go outside, पण आपण सोडणार नाही. ते आता केजेस पूर्ण झाले की मग तिकडे शिफ्ट करायचं. ॲक्सिडेंट कमी झालं आता आठवड्यात.
सर, ही एक लॅबोरेटरी आहे आणि या लॅबोरेटरीमध्ये पूर्ण म्हणजे ज्या काही आवश्यक त्या टेस्ट आहेत, जेणेकरून आपल्याला एक रोग निदान करण्यासाठी आपल्याला ज्या काही आवश्यक टेस्ट आहेत आपण इथे करतो. सर, प्राणी असं करतो की प्राणीमध्ये 50% लक्षणं दाखवतो, तो लक्षणावरून आपल्याला ओळखता येते डिसीज, किंवा 50% आपल्याला कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिस काही टेस्ट करून करावं लागतात. आपल्याकडे इथं सगळ्या म्हणजे एक उपकरणं आहेत जे आपण जो इक्विपमेंट आपण करतो. ही जी मशीन आहे ही सर हेमॅटॉलॉजी अनालायझर मशीन आहे. ही मशीनचा उपयोग आपण असं करतो की रक्तामधल्या ज्या पेशी आहेत त्या पेशीचा एक्झॅक्ट नंबर आपल्याला ही मशीन सांगते. म्हणजे पेशी कमी झाल्या तरी प्रॉब्लेम आहे, जास्त झाल्या तरी प्रॉब्लेम. म्हणजे हिमोग्लोबिन, WBC, RBC, ज्या काही प्लेटलेट वगैरे जे आहेत ह्या सगळ्याचा काउंट आपल्याला ही मशीन आपल्याला सांगते. सर, ही जी मशीन आहे ही आहे सेंट्रीफ्यूग मशीन. काही ज्या टेस्ट असतात त्या डायरेक्ट ब्लडनं केल्या जातात आणि काही जे टेस्ट असतात त्या सीरमनं केल्या जातात. सीरम हा एक रक्तातलाच एक भाग आहे, जे रक्तातून त्या सीरमला वेगळं करण्यासाठी या मशीनचा उपयोग केला जातो. या मशीनला आपल्याला सीरम सेपरेट केलं जातं. सर, ही आहे मायक्रो पिपेट आहे. एक्झॅक्ट अमाऊंट ऑफ आपल्याला सीरम किंवा एक्झॅक्ट अमाऊंट ऑफ ब्लड घेण्यासाठी याचा मदत करतो आपण. सर, ही आहे बायोकेमिकल अनालायझर मशीन आहे, जी मशीन शरीरातल्या आतल्या अवयवाची ही टेस्ट करते. उदाहरणार्थ liver function test, kidney function test.
SGOT, SGPT.
हां, जी SGPT, SGOT ह्या लिव्हरचे एन्झाईम आहेत, त्याच्यामुळं आपण लिव्हर किंवा किडनी किंवा बाकीचे ऑर्गन म्हणजे शरीरामध्ये व्यवस्थित काम करतायत का नाही करतायत ही आपण या मशीनला आपण ती टेस्ट करतो. सर, हे आहे फॉर्मॅलिन चेंबर आहे. सर, याच्यामध्ये आपण याचा उपयोग आपण याच्यासाठी करतो की जे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, म्हणजे कोणतीही जखम किंवा काही झालं असेल तर जी काही इन्स्ट्रुमेंट आहेत आपल्याला ते इन्स्ट्रुमेंट पूर्ण निर्जंतुकीकरण झालेले असावेत. तर हे आपण उपयोग आपण पूर्ण स्टरिलाइज करण्यासाठी करतो. सर, ही जी मशीन आहे ही ब्लड गॅस अनालायझर किंवा याला इलेक्ट्रोलाइट अनालायझरसुद्धा म्हणलं जातं. ही जी मशीन आहे या मशीनचा उपयोग रक्तामधल्या म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे रक्तात आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे आणि रक्तामध्ये जे काही महत्त्वाचे म्हणजे इलेक्ट्रोलाइट आहेत म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा झिंक वगैरे त्याचं प्रमाण किती आहे ही मशीन आपल्याला सांगते सर. तर ही जी छोटी मशीन आहे ही आहे युरिन अनालायझर मशीन आहे. लघवीची तपासणी यंत्र करते ही. म्हणजे शरीरातून किती म्हणजे महत्त्वाचे जे काही घटक आहेत, महत्त्वाचे जे मिनरल्स किंवा कॅल्शियम किंवा जे काही आपले आयर्न्स आहेत, इलेक्ट्रोलाइट आहेत, हे किती प्रमाणात बाहेर जात आहेत, तर ते बाहेर जाणं हे धोक्याचं आहे. तर त्यामुळं आपण इथं लघवीची टेस्ट इथं करतो. सर, हे आहे इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोप आहे सर. की सर या मशीनचा उपयोग आपण असं की रक्तामध्ये किंवा त्यांच्या विष्ठेमध्ये काही परजीवी जंतू जे आलेले असतात त्या जंतूचा आपण ते एक्झॅक्ट जंतू कोणता आहे आणि त्या ॲनिमलला त्या जंतूमुळं काय झालं आहे किंवा काय होऊ शकतं, तर ते जंतू किल करण्यासाठी, ते जंतू आयडेंटिफिकेशन करण्यासाठी आपण हे मायक्रोस्कोपचा उपयोग.
याचा वापर होतो ना, वापर होतो ना?
हो. सर, ही आहे इलेक्ट्रॉनिक वेईंग मशीन आहे, जी या मशीनचा उपयोग आपण याच्यासाठी करतो की प्रत्येक मेडिसिन हे म्हणजे काही मेडिसिन हे लिक्विड फॉर्ममध्ये असतात जे आपण इंजेक्टेबल देऊ शकतो, पण काही जे मेडिकल आहे म्हणजे मेडिसिन आहे ते पावडर फॉर्ममध्ये असतात. पण असंच आपण कोणत्याही ॲनिमलला किंवा त्याच्या बॉडी वेटनुसार, त्याच्या म्हणजे जेवढं त्याचं वजन आहे त्या वजनानुसार आपल्याला एक्झॅक्ट वेट करावं लागेल त्या पावडरचं, त्या मेडिसिनचं.
ग्रॅम मिलीग्रॅममध्ये द्यावं लागतं ना, एक्झॅक्ट वेट करावं लागतं.
म्हणून या
म्हणजे त्याचं प्रमाण
प्रमाण एक्झॅक्ट मोजण्यासाठी आहे.
हां, प्रमाण एक्झॅक्ट मोजण्यासाठी आपण करतो सर.
Dose dose कन्फर्मेशन.
सोनाराकडे असतं तसंच करणार.
सगळ्या मशिनरी एवढ्या स्वच्छ आहेत, टापटीप चांगली आहे, स्वच्छता खूप आहे.
नाही सर, पूर्ण हा भाग स्टरिलाइज केलेला असतो, पूर्ण सॅनिटाईज असते.
गुड गुड गुड.
गेल्यानंतर परत करा.
आता हो सर, आता
हां, परत सॅनिटाईज.
हे मागणी करणारा मी पहिला माणूस आहे.
गेल्यानंतर पुन्हा सगळं करावं लागेल.
हे जे सगळं बनवलं ना आपण, म्हणजे तोपर्यंत माहिती नव्हती.
हो हो.
शासनाने मला यावेळेला 3 वेळा विचारलं की हे तुम्ही कसं काय म्हणले तुम्ही. मी त्यांना कारण सांगितलं, म्हणलं साहेब जसं माणूस आहे तसं आमच्याकडे इंजुरी होते या प्राण्यांची, त्या इंजुरीमध्ये तुम्ही कसं काम करणार आहात. तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आम्ही फर्म केल्या आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा आता हा जो सगळा आपण पाहतोय प्राण्याच्या बाबतीतला जो निर्णय, त्या काळातला निर्णय हा म्हणजे तसा विचार करण्यासारखा होता. नंतर या गोष्टी माझं अजितदादाचं पण बोलणं झालं की हे सगळे ते आले होते उद्घाटन, त्यावेळेला मी नव्हतो त्या काळामध्ये, परंतु त्यावेळेस त्यांनी सुद्धा मला विचारलं की हे फार एक स्पेशल गोष्ट झालेली आहे आणि आपण याच्यामध्ये फार अत्याधुनिक पद्धतीची पावलं उचललेली आहेत. आपल्याला ह्या निवारा केंद्राबाबतीमध्ये सुद्धा आता जी जागा आपल्याला मिळाली आहे आपण त्याचा पुढच्या पद्धतीने निर्णय करतोय सगळी मंडळी. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला एका बाजूला बिबटचे हल्ले थांबले पण पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला 100% आपल्याला बिबट सफारीच्या बाबतीमध्ये रोजगार वाढला पण पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत जेवढ्या आपल्याला 100% त्याच्यामधून हा निर्णायक असलेल्या गोष्टीला आपण पाहायला पाहिजे सर्वांनी. ते काही लोक मिसमॅनेजमेंट करतात, मिसमॅच करतात. बिबट सफारी पण पाहिजे आणि तुम्हाला बिबट्याचे हल्ले पण पाहिजे. मग तुम्ही काय करणार आहे? बिबट्याचा रोजगाराचा विषय हा काही मर्यादित आहे, पण बिबट हे हल्ले 100% थांबले पाहिजे. आपण जे आता जे पाहिलं हे आपली स्पेशालिटी झालेली आहे. याच्यामध्ये भारतामध्ये अशा पद्धतीचा कुठल्याही पद्धतीचं आज तरी अशा अद्ययावत पद्धतीची आपली टेक्नॉलॉजी किंवा आपण प्राणाच्या बाबतीत निर्णय जो घेतो कुठे नाही.
बिबट सफारी प्रकल्प होईल तेव्हा होईल. पूर्वी इथं बिबट निवारा केंद्र लोकांना पाहायला मिळायचं, आता पुन्हा ओपन होईल का पब्लिकसाठी?
नाही, नाही होणार. काय रेस्ट्रिक्शन आहे ते शेवटी ते नियम आहे, ते जंगलातले आहेत, त्यांची काय
सेंट्रल जो ऑथॉरिटीच्या नियमानुसार चालतं ना.
हो
हे रेस्क्यू सेंटर आहे, झू नाही.
बोला पाहता येईल.
मग पूर्वी परवानगी कशी होती मग?
हे झूमध्ये कन्वर्ट करता येईल का?
आणि ह्याच्या अगोदरची परवानगी बेकायदेशीर?
साहेब मला एक सांगा, इथे देखभाल असलेलं केंद्र आहे, देखभालीमध्ये आपण कशाला लोकांना पाहायला पाहिजे? आणि त्यांनी नियम कडक केले.
मग
आता पूर्वी होतं तोपर्यंत नियम नव्हते लागले, आता नियम झाले, नियमाची अंमलबजावणी करावी लागेल.
सुरेश, तुला काय म्हणायचं का विषय?
आता बिबट
तालुक्यामध्ये एक चांगला मेसेज जातो, साहेब सोबत आहेत.
आखाड्यात हात कार्यकर्त्यांनी एकत्र म्हणजे व्यवस्थित राहा.
ते अजून ते शंकर आणि ताई राहिलेत ना आमच्या,
पुढच्या कार्यक्रमात, पुढच्या कार्यक्रमात.
त्यांना घेऊन येतो मला जरा.